नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत अनिल कुमार पवार यांच्या संपूर्ण कारभाराबद्दल. अनिल कुमार पवार यांना दोन्ही कोर्टांनी दिलासा दिलाय आणि त्यांच्या दिलासाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. मात्र आता चर्चा आहे जे ईडीने जबाब नोंदवलं त्याचं काय होणार, असेच काही जबाब जे आहेत ते आम्ही स्टडी करतो आणि तुमच्या पुढे मांडतोय. एक जबाब आपल्या पुढे आलेला आहे अमोल पाटील यांचा. अमोल पाटील हे नेमके कोण आहेत आपण सुरुवातीला पाहूया. अमोल पाटील हे जे आहेत की इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमच्याकडे जर पैसे असतील तर ते इन्व्हेस्टमेंट करून देण्याचं काम करतात. हे MCom आणि MBA ची डिग्री त्यांच्याकडे आहे आणि मुंबई आणि पुणे येथील रिअल इस्टेटमध्ये सल्लागार आणि गुंतवणूकदाराचं ते काम करत असतात. या त्यांच्या जबाबामध्ये असा एक उल्लेख आलेला आहे की अनिल कुमार पवार यांनी एक गोडाऊन बांधलं, म्हणजे Warehouse असतं की मोठे मोठे Warehouse असतात आणि त्याचं पर स्क्वेअर फुटावर भाडं येतं. जवळपास 24,000 स्क्वेअर फुटांचं एक भलं मोठं गोडाऊन त्यांनी बांधलं आणि त्या गोडाऊनचा संपूर्ण खर्च होता 5 करोड 20 लाख रुपयाच्या आसपास. आणि हे गोडाऊन कोणाच्या नावावर होतं? सौ Bharti Pawar, श्रुतिका पवार, रेवती पवार यांच्या नावावर संयुक्त होतं आणि अजून एक पार्टनर होता आदिती असेट होल्डिंग, हे यांनी 21 लाख रुपये होते. आणि याचे 5 करोड 20 लाख रुपये जी किंमत होती त्याचे 75% जी अमाऊंट आहे अनिल पवार यांनी ब्लॅकमध्ये दिलेली आहे असं ह्या अमोल पाटील यांनी जबाबामध्ये सांगितलंय. म्हणजे एकीकडे प्रकल्पाचा व्हॅल्यू 5 करोड 20 लाख रुपये आहे, त्याचा जर तुम्ही 75% पकडता हार्डली 3.75 कोटी होतील, म्हणजे 3 करोड 75 लाख रुपये जे आहे अनिल पवार यांनी रोखीने याच्यामध्ये दिलेले आहेत. हे आम्ही नाही सांगत आहे, हा जबाब सांगतात. अमोल पाटील यांनी ईडीला दिलेल्या जबाबामध्ये हा संपूर्ण उल्लेख आहे. हे शासकीय कागदपत्र आहे आणि त्याचा उल्लेख या जबाबामध्ये आहे. अलिबागमधील गुंतवणूक संदर्भात सांगितले की विनीत देवरे आणि Bharti Pawar यांनी 2022 मध्ये अलिबाग येथे 26 गुंठे जमीन एकत्रित घेतली होती आणि कागदपत्रांमध्ये त्याची किंमत 45 लाख रुपये होती आणि प्रत्यक्षात त्या जागेची किंमत होती 2 करोड 81 लाख रुपये आणि कागदपत्रांमध्ये त्याची किंमत दाखवली फक्त 45 लाख रुपये. म्हणजे किती डिफरन्स आहे. म्हणजे यातला ब्लॅक अमाऊंट जी मधली आहे 1.5-1.75 करोड रुपये ती देखील अनिल पवार यांनी ब्लॅकने दिल्याचं या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. आणि या कागदपत्रांमध्ये काही कोडवर्ड होते, AP, VP आणि AD. म्हणजे AP म्हणजे अमोल पाटील, VD म्हणजे विनीत देवरे आणि AP म्हणजे अनिल पवार. म्हणजे Warehouse चा संपूर्ण कारभार आहेत हे अनिल पवार हे स्वतः सांभाळायचे. त्यांनी चांदवड येथे 2010 मध्ये खरेदी केलेल्या जमिनीचा उल्लेख असून ती अजून विकलेली नाही. 3 एकर प्रकल्प तो Bharti Pawar यांच्या नावावर 50-50% मध्ये आहे. त्यांनी हेही मान्य केले की त्यांच्या व्यवहारांमध्ये रोख व्यवहाराचे प्रमाण हे मोठे होते आणि अनिल पवार यांच्या सूचनेनुसार, हे फार महत्वाचं आहे, अनिल पवार यांच्या सूचनेनुसार YS Reddy यांच्या मार्फत दादर यांच्या ऑफिसमध्ये 3 करोड 37 लाख रुपये रोख स्वरूपात प्राप्त झाले अलिबाग येथे जमीन घेण्यासाठी.
अलिबाग इथे यांना एक जमीन घ्यायची होती आणि त्या जमिनीसाठी 3 करोड 75 लाख रुपये कॅश पाहिजे होती. ती कॅश जी आहे अनिल पवार यांच्या सांगण्यावरून रेड्डी यांनी दादर ह्या घरी पाठवली होती आणि त्याच पैशातून त्यांनी अलिबाग इथे इन्व्हेस्टमेंट केलेले, हे आम्ही नाही सांगत आहोत, हे जबाबामध्ये अमोल पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. याहूनही म्हणजे सांगितलेलं आहे की Bharti Pawar यांच्या आई आहे कुमुदिनी पवार यांच्या एका फ्लॅटचं बुकिंग झालं होतं, त्याची किंमत जी आहे 3.5 कोटी होती, त्यातली 25 लाख रुपये चेकने दिले आणि उर्वरित रक्कम ही जी आहे की जवळपास ब्लॅकने दिलेली आहे. म्हणजे तिथे देखील भ्रष्टाचाराचा पैसा गेला असल्याचा संशय आहे. म्हणजे त्यांच्या आईच्या नावावरती त्यांनी फ्लॅट घेतला, त्याचं जवळपास 90% ब्लॅकचं पेमेंट हे जे आहे ते अनिल पवार यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की त्यांच्या काही कंपन्या आहेत, अनमोल बिल्डकॉन आणि यांच्या पवार कुटुंबाशी त्यांचा थेट संबंध होता. तसेच 2025 मध्ये रायगड जिल्ह्यातील आंबेविल येथे 40 एकर जमीन Bharti Pawar यांच्याकडून अमोल पाटील यांनी 70 लाख रुपयांना विकत घेतली होती आणि त्याचं पेमेंट एक्सिस बँकेमध्ये केलं होतं. म्हणजे त्या Bharti Pawar यांच्याकडे जवळपास 40 एकर जमीन ही अलिबागमध्ये होती. म्हणजे हे जे ईडीने शोधलेलं आहे वरवरचं मागच्या 60 महिने वर्षभरातलं असेल, हा एकंदर पैसा म्हणजे हा प्रश्न आहे की 3 करोड 75 लाखांची रोकड ही वसईवरून निघते आणि ती दादर इथे जाते आणि ती अमाऊंट जी आहे की अलिबाग इथे इन्व्हेस्ट केली जाते. म्हणजे एकंदर हे गोदामाचं जे तुम्ही पाहिलं की मोठे मोठे गोदाम अनिल पवार यांनी कसे बांधले, ईडीने याआधी सांगितलं होतं की गोदाममध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केली, म्हणजे जवळपास 3.75 ते 4 करोड रुपये जे आहेत की पवार यांनी या कॅश स्वरूपात दिले होते. म्हणजे किती करोडचा भ्रष्टाचार आहे, काय म्हणायचं या भ्रष्टाचाराला. एवढंच नाही तर या संपूर्ण चार्जशीटमध्ये असे मोठे मोठे खुलासे आहेत, तो वेळोवेळी आम्ही तुम्हाला करणार आहोत. कशा प्रकारे बांधकामाचा रेट होता, ग्रीन झोनचा काय रेट होता, येत्या काळात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आज हा जबाब होता हा अमोल पाटील याचा होता. अमोल पाटील हा इन्व्हेस्टमेंट एजंट होता आणि तो त्या अनिल पवार आहेत त्यांची इन्व्हेस्टमेंट बघण्याचं काम हा करत होता आणि त्यांच्या दोघांच्या माध्यमातून हा त्यांनी भ्रष्टाचाराच्या पैशातून हा डोलारा उभा केल्याचं बोललं जातं. त्यामुळे एकीकडे कोर्टाने त्यांना निर्दोष जरी सध्या सांगितलं असलं तरी या जबाबांचं नेमकं काय होणार, हे जबाब आता नक्की विचारात घेतले जाणार की हे जबाब फक्त कागदावर राहणार, या ज्यांनी जबाब दिले त्यांची पुन्हा चौकशी होणार का, हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे एकंदर 350 पानांचं हे जे आहे की चार्जशीट आहे आणि याच्यात मोठे मोठे धक्कादायक खुलासे आहेत. कशा प्रकारे आर्किटेक्ट्सनी पैसे पोहोचवले, आर्किटेक्टच्या नावासकट आणि पैशाच्या नावासकट एंट्री नावं या चार्जशीटमध्ये आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये भ्रष्टाचार आणखी किती निघू शकतो हे देखील पाहावं लागणार आहे. आज या चर्चेत इथेच थांबणार आहोत आणि यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे आपल्याकडे अजूनही आहेत, ते वेळोवेळी आम्ही तुम्हाला दाखवू. HP Live साठी प्रवीण नलावडे, Vasai.